तब्बल 6 तास शस्त्रक्रिया करून KEM रुग्णालयात हृदय प्रत्यारोपण करण्यात आले. यासाठी 49 डॉक्टर्स, 10 परिचारिका तर 9 तंत्रज्ञ यांनी अथक प्रयत्न केले. शस्त्रक्रियेनंतर त्यांनी डोळे उघडले आणि मंदस्मित केले. त्यांच्या चेहऱ्यावर स्निग्ध शांत समाधान होते. डॉक्टरांकडे पाहून त्यांनी हात जोडले. या संवादात शब्द नव्हते, पण डोळे सारं काही सांगत होते. KEM रुग्णालयामध्ये हृदय प्रत्यारोपण केलेल्या औरंगाबाद येथील 38 वर्षीय रुग्णाचे व्हेंटिलेटर नुकतेच हटवण्यात आले. त्याची स्थिरावणारी प्रकृती पाहून डॉक्टरांच्याही डोळ्यामध्ये आनंदाश्रू उभे राहिले. हृदय प्रत्यारोपणासारखी अत्यंत क्लिष्ट आणि आव्हानात्मक शस्त्रक्रिया सुरू करणारे KEM हे भारतातील एकमेव महानगरपालिका रुग्णालय ठरले. कल्याणमधील पत्रीपूल येथे राहत असलेली सई दीपक परब, वय वर्ष 34, या 7 महिन्याच्या गर्भवती होत्या. गरोदरपणात शरीरात होणाऱ्या बदलांमुळे रक्तदाब वाढत होता. डॉक्टरांनी त्यांच्या तपासण्या केल्यानंतर तातडीने KEM रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला. सई परब यांना बेशुद्ध अवस्थेतच KEM रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या विविध तपासण्या केल्यानंतर वाढत्या रक्तदाबामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन मेंदू मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टरांनी दीपक परब यांना सर्व माहिती देत अवयवदान करण्याचा सल्ला दिला. त्याच KEM रुग्णालयामध्ये हृदयविकाराने त्रस्त असलेल्या संभाजीनगरच्या एका रुग्णावर बऱ्याच दिवसांपासून उपचार सुरू होते. त्याचे प्राण वाचवण्यासाठी हृदय प्रत्यारोपण हा एकमेव पर्याय दिसत होता, पण दाता उपलब्ध नसल्याने शस्त्रक्रिया शक्य नव्हती. खरं तर हृदय प्रत्यारोपण करण्यासाठी खासगी रुग्णालयात साधारण 35 लाख रुपये खर्च येतो, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये अवघ्या 8 लाख रुपयांमध्ये ही शस्त्रक्रिया केली गेली. थोडी माहिती आम्ही गोळा केल्यानंतर समजलं की आतापर्यंत 40,000 पेक्षाही जास्त रुग्णांना जवळपास 300 कोटींपेक्षा जास्त मदत अशाच वेगवेगळ्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून करण्यात आली आहे. पूर्वी अशा शस्त्रक्रियांमध्ये रुग्णांना मदत मिळत नव्हती, आता मिळू लागली. महानगरपालिकेच्या पुढाकाराने या रुग्णाचाही खर्च महात्मा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि पंतप्रधान सहाय्यता निधी या माध्यमातून केला गेला. या रुग्णाला रुग्णालयातून घरी गेल्यानंतरही औषधं घ्यावी लागणार होती, त्यासाठी टाटा ट्रस्टने आर्थिक मदत केली. खरं कौतुक KEM रुग्णालयाचं, डॉक्टरांचं, तर पत्नी आणि बाळ गमावल्यानंतर हृदयदानाचा निर्णय घेणारे दीपक परब व आव्हानात्मक परिस्थितीमध्ये देखील हृदय मिळेपर्यंत खंबीरपणे पतीला साथ देणारी रुग्णाची पत्नी हे कथेचे खरे हिरो आहेत. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा कल वैद्यकीय सुविधांकडे जास्त दिसतो. वैद्यकीय कक्ष असेल, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा वापर असेल, विविध शस्त्रक्रियांसाठीच्या योजना असतील, त्यातून मदत करणारा संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्र अनुभवतोय.
हृदय प्रत्यारोपणासारख्या मोठ्या आणि क्लिष्ट शस्त्रक्रिया आता महानगरपालिकेच्या सरकारी रुग्णालयातही होऊ शकतात, हा तर्क लोक केईएमच्या उदाहरणाकडे पाहून काढू लागले. यामुळे भविष्यात या सगळ्या सरकारी रुग्णालयांकडे नागरिकांचा कल वाढेल हे मात्र नक्की. आणि अशा प्रकारच्या अनेक विषयांबद्दल माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, स्क्रीनवर कुठेतरी बेल आयकॉन दिसेल, ते नक्की प्रेस करा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत.